श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 14 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस प्रेम, आर्थिक स्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन, करिअर, व्यवसाय या सर्व बाबतीत 12 राशींना कसा असेल? आज कोणत्या राशींना नशिबाची साथ मिळेल आणि कोणत्या राशींना काळजी घ्यावी लागेल, त्यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, इतरांचे कौतुक कराल. कलेची आवड जोपासाल. घरातील जबाबदारी उचलाल. कलेची साधने मिळतील. प्रवासात सावध राहा. मनाजोगी खरेदी केली जाईल. चटकन कोणावर विश्वास ठेवू नका. जास्त मसालेदार पदार्थ खाऊ नका. घरातील वातावरण प्रसन्न राहील. कामात स्थैर्य येईल. उगाच चिडचिड करू नका. वृषभ, आध्यात्मिक बळ वाढेल. सारासार विचार करण्यावर भर द्या. अनावश्यक खर्च टाळा. तुमच्याकडील अधिकाराची जाणीव ठेवाल. सामाजिक दर्जा सुधारेल. आशावादी दृष्टिकोन ठेवाल. बोलताना योग्य तेच शब्द वापरावेत. भावंडांशी मतभेद संभवतात. आवक जावक यांचे योग्य नियोजन करावे. मिथुन, मानसिक त्रासाला बळी पडू नका. फार काळजी करत बसू नका. जवळचा प्रवास सावधानतेने करा. निसर्ग सौंदर्याचा अनुभव घ्याल. प्रवासात सामानाची काळजी घ्या. पित्त प्रकृतीत वाढ होऊ शकते. आतताईपणे निर्णय घेऊ नका. हातातील कलेचे कौतुक केले जाईल. अगळपगळ बोलणे टाळावे. कर्क, मागचा पुढचा विचार न करता बोलू नका. मनातील शंकेचे निरसन करावे. जबाबदारीची जाणीव ठेवाल. घरात टापटिपीबाबत दक्ष राहाल. भौतिक वस्तूंची खरेदी कराल. मोठ्यांचा सल्ला उपयोगी ठरेल. ज्येष्ठ व्यक्तींशी वाद घालू नका. अधिकारात वाढ होईल. प्रेम प्रकरणात बहर येईल. इतरांवर फार विसंबून राहू नका. सिंह, जुगाराची आवड जोपासाल. प्रवासात कसलाही हलगर्जीपणा करू नका. दिवस अनुकूल जाईल. जवळच्या नातेवाईकांची गाठ पडेल. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. आर्थिक चढउतार संभवतात. केलेल्या कामातून आपण समाधानी असाल. तुमचा दबदबा वाढेल. आपल्या मतावर आग्रही राहाल. कन्या, उत्तम कार्यकुशलता दाखवाल. हातातील अधिकार वापराल. मानापमानाला सामोरे जाल. चांगला व्यावसायिक लाभ संभवतो.
घरातील वातावरण आनंदी राहील. नातेवाईकांशी दुरावा वाढू शकतो. व्यापारी वर्गाने नवीन योजना आखाव्यात. प्रवासात काळजी घ्यावी. कफाचा त्रास जाणवेल. तूळ. बुद्धीला ताण द्यावा लागेल. फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. भावंडांना मदत कराल. हिशोबात चोख राहाल. बौद्धिक छंद जोपासाल. प्रवासाची आवड पूर्ण होईल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडेल. हातून चांगले लिखाण होईल. शिस्तीचे धोरण ठेवाल. कामात कल्पकता दाखवाल. कमिशनमधून फायदा होईल. वृश्चिक. व्यवहारात सतर्क राहावे. मदतीचा हात पुढे कराल. जुनी इच्छा पूर्ण होईल. जोडीदाराच्या प्रेमसौख्याला बहर येईल. कोणाशी वाटाघाटी करताना सावध राहावे. हातून चांगले लिखाण होईल. शिस्तीचे धोरण ठेवाल. कामाच्या व्यापाने खचून जाऊ नका. हितशत्रूंपासून सावध राहावे. धनु. नवीन वाहन घेण्याचा विचार कराल. प्रयत्नातून नवीन दिशा ठरवावी. तरुणांची मैत्री वाढेल. आत्मविश्वासाने यश मिळवता येईल. वरिष्ठांच्या आदेशाचे काटेकोरपणाने पालन करावे. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. सर्वांशी मिळून मिसळून वागाल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. मकर. भागीदाराशी संयमाने वागावे लागेल. जोडीदाराशी मतभेदाची शक्यता. मित्रांचे सहकार्य लाभेल. हाताखालील लोक विश्वासू मिळतील. उष्णतेचा त्रास जाणवेल. आत्मविश्वास सोडू नका. उगाच चिडचिड करू नये. क्षुल्लक गोष्टी फार मनावर घेऊ नका. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. कुंभ. संपर्कातील लोकांची मदत मिळेल. दिवस शांततेत जाईल. मित्रांची मदत कराल. जोडीदाराच्या प्रेमळ स्वभावाची जाणीव होईल. घरात तुमचा दबदबा राहील. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. व्यापारिक क्षेत्रात प्रगती कराल. आक्रमक बोलणे टाळावे. मित्रांशी मतभेद होऊ शकतात. बौद्धिक दिमाख दाखवाल. मीन. अचानक धनलाभ संभवतो. मानसिक ताणतणाव जाणवेल. काही गोष्टी अचानक घडतील. भागीदारीत सबुरीने वागावे. जोडीदाराशी दिलखुलास गप्पा मारण्यात वेळ घालवाल. वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळेल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करा.
परदेशी जाण्याची संधी मिळेल. जुनी कर्ज फेडू शकाल. आहारावर नियंत्रण ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.